Gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे आता ऐश्वर्या ही सुमित्राला घरातली मोलकरीण बनवणार आहे. लात मारत सुमित्राला आता घरातली सगळी कामं करायला लावणार आहे आणि ऐश्वर्याला खूप राग येणार आहे जेव्हा सुमित्रा आता जानकीला जवळ घेणार आहे. तेव्हा सुमित्रा आणि जानकीची जेव्हा जवळीक होणार आहे तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला प्रचंड राग येऊन आता मात्र ऐश्वर्या संयम गमावून आता मात्र सुमित्रालाच मोलकरीण बनवणार आहे. जेव्हा सुमित्राने आता जानकीला मदत केलेली बघून ऐश्वर्याला राग आलेला असतो तेव्हा मात्र तिने विकलेले जे रंगमाला वॉशिंग पावडर आहे त्याला लात मारत आता मात्र ऐश्वर्याने ते सगळे घरभर पसरवलेले असतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा तिथे येते आणि म्हणते, अगं हे काय केलंस तू? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की काय नाही केलं मी, मग दुसरं काय करू मी? ती बाई घरी येते, तुमच्या डोळ्यासमोर येते, जिने नानांना पाडलं तरी देखील तुम्ही तिचे वॉशिंग पावडर विकत घेता, तुम्हाला लाज नाही वाटत? असं आता ऐश्वर्या सुमित्राला म्हणत असते. सुमित्रा म्हणते की अगं ऐश्वर्या काय बोलतीयस तू हे, तुला लाज नाही वाटत? तू कोणाशी बोलतीयस त्याचं भान आहे की नाही जरा? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते, मी खरं तेच बोलते, तुम्ही धोकेबाज आहात. आता असं ऐश्वर्या सुमित्राला जेव्हा म्हणते तेव्हा सुमित्रा म्हणते, तोंडाला लगाम ठेवून बोल ऐश्वर्या, जानकी इथे स्वकष्टाने आली होती आणि ती काही इथे फुकटचे पैसे घ्यायला आलेली नव्हती, तिने वॉशिंग पावडर विकल्या, तू तिला काय करायला लावलंस? घरातल्यांची सर्वांची कपडे धुवायला लावली, तुला जराही मनामध्ये काही दया रिस्पेक्ट काहीच नाहीये का? तुझं हृदय इतकं कसं दगडाचं? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की अच्छा असं आहे का, बरं ठीक आहे, मग तुमचं हृदय कसलंय? तुम्हाला स्वतःच्या नवऱ्याच्या जीवावरती उठलेल्या बाईला मदत करताना लाज नाही वाटली? तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणते की तुझ्याशी बोलून काहीच उपयोग नाही ऐश्वर्या, तुझ्यावरती स्वतःच्या तोंडावरती काही लगाम नाहीये आणि आता हे घरामध्ये सगळं सांडवलंय, हे साफ कोण करणार? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की साफ हे तर आता तुम्हीच करणार. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की काय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काम करा जरा घरातली, दिवसभर खाता पिता बसता फक्त, काही काम करता येत नाही का? काम करा, गुलाब सुद्धा नाहीये आता. तेव्हा मात्र सुमित्राला चांगला झटका बसलेला असतो. सुमित्राला काय बोलावं काय करावं कळत नसतं, तिच्या डोळ्यात मात्र आता पाणी आलेलं असतं. तरी देखील ऐश्वर्या म्हणते की हे मला आता साफ झालेलं हवंय, मी पुन्हा खाली येईपर्यंत सगळं स्वच्छ करून घ्या, नुसत्या बैठका नका काढू, थोडंसं शरीर पण हलवा आणि हे घरातलं सगळं साफ करून घ्या. आता मात्र ऐश्वर्याने तिचे खरे रंग दाखवलेले असतात. सुमित्राला कळून चुकलेलं असतं की ऐश्वर्या कशी आहे. सुमित्राकडे आता काही मार्ग नसतो. ऐश्वर्याचं असं बोलणं बघून मात्र सुमित्राला आता काय करावं काय नाही हे सुचत नसतं. तेव्हा मात्र आता सुमित्राच्या डोक्यात एकच विचार येतो की माझी जानकी, माझी जानकी इथे होती तेव्हा मात्र किती सुखाने चालल्या होत्या सगळ्या गोष्टी. मग तिला आता आठवत असतं कशा प्रकारे जानकी घरी आली होती आणि ऐश्वर्याने तिचा अपमान करायला सुरुवात केलेली होती. जेव्हा आता जानकी घरी आलेली असते तेव्हा ती दरवाजात उभी असते आणि आईंशी ती चांगलं बोलत असते.
म्हणत असते, ऋषिकेशकडून जे झालं ते रागात झालं, परंतु मी त्यांच्या वतीने माफी मागते. तेव्हाच मात्र ऐश्वर्या तिथं आलेली असते आणि ऐश्वर्या म्हणत असते की कोण आले माफी मागायला इथे, चल चालती हो इथून, तुला इथे कोणी यायला लावलं. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की अगं जानकी काय बोलते ते तर ऐकून घे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की तुम्ही निघा पहिल्यांदा घरामध्ये, तुम्हाला इथे उभे राहायची काही गरज नाहीये, पहिल्यांदा घरामध्ये निघा तुम्ही. असं आता ऐश्वर्या जेव्हा बोलते तेव्हा मात्र जानकी म्हणते की अगं बस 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 बस, केवढं बोलशील, अगं तुला दम नाही लागत का बोलताना. ऐश्वर्या म्हणत असते की आधीच तुझी इथे यायची लायकी नाहीये आणि त्यानंतर तुझ्या नवऱ्याने जो आमच्या आईंचा इन्सल्ट केलाय हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर तर तू आमच्या बंगल्याच्या 10 मैल सुद्धा उभी असायला नकोय. बघ काय हिंमत आहे तुझी, इथे आमच्या बंगल्याच्या दाराशी उभी आहे, चल निघ, चालती हो. सुमित्रा म्हणत असते की अगं ऐश्वर्या जरा थांब. ऐश्वर्या म्हणते की नाही आई, अहो थांबून काहीच उपयोग नाहीये, या जानकीला ना मी चांगलीच ओळखते, जानकी ना भोळ्या लोकांना आपल्या शब्दांच्या जाळ्यात चांगलीच अडकवते आणि आई आपल्या घरात तुमच्या इतकं भोळं कोणीच नाहीये. आजी प्लीज तुम्ही आईंना घरामध्ये घेऊन जा, मी बघते हिच्याशी काय बोलायचं ते. नाही काय आता इथे माफी मागण्याचा जाहीर सोहळा सुरू होईल आणि त्याच्यात अभिनयाचं विशेष पारितोषिक तर जानकीला मिळेल ना, नकोच ते कशाला. जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, अगं बस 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 जरा, किती बोलशील, दमत नाहीस का बोलताना. आणि काय म्हणते ही, कसली माफी, कोणाची माफी, मी तर इथे माझ्या कामासाठी आली. ऐश्वर्या म्हणते की कसलं काम. जानकी म्हणते की आमच्या कंपनीची वॉशिंग पावडर मी विकायला आलीये. म्हटलं चांगल्या कामाची सुरुवात आपल्याच घरातून व्हायला हवी. तेव्हा आता जानकी तिच्या बॅग मधून ती वॉशिंग पावडर काढते आणि म्हणते की रंगमाला वॉशिंग पावडर, जी कपड्यांवरचे डाग दूर करेल अशी ही रंगमाला वॉशिंग पावडर, जी चिवट डाग पळवेल आणि खरे रंग उजळवेल अशी ही वॉशिंग पावडर वापरून बघा. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या खिदा खिदा हसायला लागते. आता मात्र ऐश्वर्या हसता हसता म्हणत असते की आता काय तू वॉशिंग पावडर विकणार आहे, फराळ देऊन झाला, नवऱ्याला कुस्तीच्या आखाड्यात कोंबड्यासारखं झुंजून झालं, गाड्या पुसून झाल्या, आता काय ये कपडे धुण्याची पावडर विकणार आहेस तू. आजी म्हणत असते की बरं झालं आठवण करून दिली, अगं गुलाब पळून दिला ना, गुलाब पळून गेला ना, माझी साडी धुवायची तशीच राहिली. आजी म्हणत असते की थांबा जरा, मी तेवढी साडी आणून देते, तेवढी मला धुवून दे. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की आई अगं, तेव्हा मात्र आजी म्हणत असते की अगं तसं नाही, अगं हिच्या ह्या नवीन नवीन उद्योगामुळे गावात तोंड दाखवायची चोरी नको व्हायला. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हो आजी, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. म्हणजे बघा ना, तुम्ही जेव्हा वॉकला जाल ना तेव्हा लोक काय म्हणतील, बघा गाडी पुसणाऱ्या बाईची सासू चाललीये, वॉशिंग पावडर विकणाऱ्या बाईची सासू चाललीये, बरं दिसतं का हे. तेव्हा जानकी म्हणत असते की का नाही दिसणार बरं, आणि कसली तोंड चोरायची चोरी आजी, कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं. आणि ऐश्वर्या तू जरा लोकांची धुनी भांडी करून बघ, शेतकऱ्यासारखं मातीत पाय घालून बघ, चिखलात घट्ट पाय रोवून काम करून बघ, बघ आता या कामात आम्हाला किती कष्ट करावे लागतात. काय नाही, असे काही लोक आहेत समाजात, गाडी पुसणारे, साफसफाई करणारे, आणि काही लोकांना ते लोक छोटे वाटतात, परंतु त्यांच्या बुद्धीची कुवतच तेवढी नसते की हे काम करणं किती मोठी गोष्ट येते. त्यामुळे मला नाही वाटत की मी कुठलं चुकीचं काम करते, त्यामुळे मी वॉशिंग पावडर विकायला आली आहे, कुणाचं घर तोडायला नाही. ऐश्वर्या म्हणते की ओके, तू खूप चांगली सेल्स गर्ल आहे हे तू सिद्ध केलंय. ऐश्वर्या म्हणत असते की आता आई हिला हिच्या प्रोडक्टचा डेमो देऊ दे. आणि आई तुम्ही म्हणाल्या होतात ना गुलाब लवकर घरी गेलाय, त्याचे कपडे धुवायचे राहिले असतीलच की. तेव्हा मात्र आई म्हणत असतात की कपडे धुवायचे तर नाही राहिले, परंतु एक साडी राहिली आहे मात्र. आणि असं बोलता बोलता आता मध्ये शांत होऊन घेते सुमित्रा. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की अहो असू द्या की आई. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय मग डेमो दाखवशील ना, मी आणते डेमोसाठी कपडे. तेव्हा मात्र आता जानकीने हसतच ॲटिट्यूड मध्ये आता होकारार्थी मान हलवलेली असते. आता मात्र डेमो देण्यासाठी आता बाहेर त्या चौघी जणी आलेल्या असतात. तेव्हा मात्र जानकी लगेचच गोष्ट सुरू करायला लागते, परंतु ऐश्वर्या म्हणते अगं एवढी कसली घाई, अगं जरा थांब. आणि मग असं म्हणतच आता हातामध्ये ती हळदी पावडर घेऊन आलेली असते आणि ती आता असलेल्या त्या कपड्यांवरती ती हळदी पावडर ओतत असते. आणि हळदी पावडर टाकून झाल्यानंतर आता ऐश्वर्या म्हणत असते की आता करूयात आपण सुरू. अगं काय डेमो देणार आहेस ना, मग चल कर सुरू आता आणि धू कपडे, सगळे डाग गेले पाहिजेत हा. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते ग ऐश्वर्या. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते की अहो आई थांबा, अहो तिचं डाग धुणं हे तर कामच आहे ना. काय बोलली ती लाईन, रंगमाला वॉशिंग पावडर चिवट डाग पळवते, खरे रंग उजळवते, हो ना. तेव्हा जानकी होकारार्थी मान हलवते. जानकीचा अपमान करण्याचा प्रयत्न आता ऐश्वर्या करत असते. ऐश्वर्या म्हणते काय मग sales girl of the year Mrs Janaki, चल लवकर डेमो दे. तेव्हा जानकी म्हणते की हो मी सुरू करते, पण त्याआधी मला आता तुझे आभार मानायचे. जानकी म्हणत असते की आणि हा तू खरंच खूप चांगली आहेस, thank you. यात आई, आजी, सारंग भाऊजी, सौमित्र भाऊजी, नाना यांचेच कपडे आहेत, माझ्या कुटुंबियांचेच कपडे, त्यामुळे माझ्या घरच्यांचे कपडे धुवायला मला कुठलीच लाज नाहीये आणि कुठलाच अपमान नाही वाटत. खरं तर आम्ही डेमो म्हटलं तर एखादाच कपडा धुवून देतो, पण आता मी माझ्या घरच्यांचे कपडे धुणार. खरं तर माझ्या कुटुंबाची माझ्या हातून सेवाच होतीये आणि याचाच मला फार आनंद आहे. आता करूया सुरुवात. आणि असं म्हणत आता जानकीने कपडे धुण्यासाठी आता पाणी घेतलेलं असतं, पाण्यामध्ये ती आता रंगमाला पावडर टाकते आणि डाग पडलेले ते कपडे असतात ते आता ती त्या बादलीमध्ये बुडवते आणि अक्षरशः स्वतःच्या हाताने आता ते कपडे ती धुत असते. आणि ते कपडे आता जसे जसे निघत असतात तसं तसं मात्र आता ऐश्वर्याचा चेहरा उतरत असतो. आता मात्र जानकीने ते कपडे अगदी स्वच्छ निखळ असे धुवून काढलेले असतात. कपडे धुवून झाल्यानंतर आता कपडे ती मुद्दामच ऐश्वर्याच्या अंगावरती झटकवते. ऐश्वर्याला आता ती शर्ट दाखवत म्हणत असते की कपड्यांवरले डाग तर गेलेत, अगदी स्वच्छ झालाय कपडा. आणि मी म्हंटल होतं ना की रंगमाला वॉशिंग पावडर चिवट डाग पळवेल आणि खरे रंग उजळवते आणि तुझे खरे रंग उजळवायला मी या घरात परत येणार, असा आता इशारा जानकीने बोलता बोलता दिलेला असतो. चॅलेंज आहे ना लक्षात?
आणि डाग कसे पळवायचे हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या प्रचंड हादरलेली असते. पुन्हा एकदा तो शर्ट ती आता ऐश्वर्याच्या तोंडावरती झटकते. ऐश्वर्या मात्र आता चांगलीच हादरलेली असते आणि आता ती म्हणत असते आईंना की या कपड्यावरती लागलेले डाग मी दूर केले, परंतु मनावरती लागलेले डाग आणि घरावरती लागलेले डाग सुद्धा मी लवकरच दूर करेल आई, असं आता ती सुमित्राला म्हणते. सुमित्राला खूप आशा दिसते तिच्या नजरेमध्ये. सुमित्राला आनंद वाटत असतो, सुमित्रा खुश होत असते. ऐश्वर्याचं मात्र खूप जास्त डोकं सटकत असतं. ऐश्वर्याला खूप राग येत असतो. आता जानकी म्हणते की मग घ्याल ना घरात? तेव्हा मात्र आता सुमित्रा खूपच जास्त चकित होऊन आता जानकीकडे बघत असते. तेव्हा मात्र आजी म्हणते की काय बोललीस? तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की अहो, मी हे कपडे धुण्याची पावडर घरात घ्याल का असं बोलली. तेव्हा आजी म्हणे की हो. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की सगळीच पावडर दे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला चांगला झटका बसलेला असतो. आता सुमित्रा असं बोललीये की सगळ्याच दे, म्हणजे आता जानकीचं पुढचं काम दिवसाचं संपवलेलं असतं सुमित्राने. आणि आता सुमित्राने लगेचच पैसे जानकीकडे केलेले असतात आणि चुकून एक नोट आता खाली पडलेली असते आणि ते पडलेले पैसे घेण्याच्या बहाण्याने आता जानकी झुकलेली असते आणि तिने आता आईंचा आशीर्वाद घेतलेला असतो. आणि आता जानकी खूपच आनंदी होते. जानकीला आता आशीर्वादही मिळालेला असतो आणि आता पाठिंबाही मिळालेला असतो. आणि हे बघून मात्र आता ऐश्वर्याचा आता पूर्ण गाजावाजा झालेला असतो तिच्या डोक्यामध्ये आणि ती पूर्णपणे आता बिथरून गेलेली असते. जाता जाता मात्र जानकीने ऐश्वर्याला चांगल्याच चांगला चोप दाखवलेला असतो आणि एकदम टस्सलला टस्सल देत आता जानकी तिथून निघून गेलेली असते. आणि इकडे मात्र ऐश्वर्याचा चांगलाच तिळपापड झालेला असतो. ऐश्वर्या आता खूपच रागाने सुमित्राकडे बघत असते. आता इकडे पंचायत समितीमध्ये सयाजीराव आलेला असतो. तिथे जमलेल्या शेतकऱ्यांना तो सांगत असतो की जो माणूस घर सांभाळू शकत नाही स्वतःच, तो गाव काय सांभाळणार? अहो, मोडून पडलाय तो ऋषिकेश रणदिवे. तेव्हा मात्र ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो की असं तुम्हाला वाटतंय सयाजीराव, कारण की आता इकडे सयाजीराव जे काही प्लॅन केलेला असतो ऋषिकेशने शेतकऱ्यांसाठी, सॉरी, आता मात्र ऋषिकेश विषयी आता वाईट साईड गोष्टी सयाजीराव शेतकऱ्यांना सांगत असतो, जेणेकरून ऋषिकेश पुन्हा इकडे येऊ नये. आणि तो लोकांना विनंती करत असतो की निवडणुका परत घ्या. ऋषिकेश रणदिवे कितीतरी दिवसांपासून पंचायत समितीत डोक्याला सुद्धा आलेला नाहीये, त्याला कशाला म्हणून अध्यक्षपदी ठेवायचं आणि आता पंचायत समितीची पुन्हा निवडणूक घेऊ असं तो म्हणत असतो. परंतु लोक म्हणत असतात की ऋषिकेशराव आहेतच की. तेव्हा मात्र आता हे सयाजीरावने बोललेलं असतं आणि सयाजीराव बोलता क्षणी आता ऋषिकेश तिथं आलेला असतो आणि म्हणालेला असतो, हे तुम्हाला वाटतंय सयाजीराव. आता मात्र ऋषिकेशला बघून सर्व शेतकरी हात जोडतात. आणि आता जेव्हा ऋषिकेशने एंट्री केलेली असते तेव्हा मात्र सर्व शेतकरी ऋषिकेशला खूपच सिरियसली घेत असतात. आणि आता सयाजीराव समोर जेव्हा ऋषिकेश आलेला असतो तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की मोडलेलं पीक पुन्हा उभं राहतं सयाजीराव, आणि मी तर तो शेतकरी आहे, सॉरी, आणि मी तर तो ते पीक पिकवणारा शेतकरी आहे. आणि बाकी मोडण्यावरून आठवलं, मान बरी आहे ना तुमची? आणि मग आता सयाजीरावला तो किस्सा आठवत असतो ज्यावेळेस त्याची मान चांगलीच मोडलेली असते ऋषिकेशने आणि त्याच्याकडे पार आता भीक मागायची वेळ आलेली असते आणि सयाजीराव आता जीवाची भीक मागत असतो ऋषिकेशकडे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी आता मात्र सयाजीरावला आठवत असत्या. सयाजीराव आता चांगलाच हादरलेला असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की माफ करा मला, इतक्या दिवसांपासून माझं बाजार समितीत येणं नाही झालं, असं तो शेतकऱ्यांकडे बघून हात जोडून म्हणत असतो. शेतकरी सुद्धा त्याला हात जोडत असतात. ऋषिकेश म्हणत असतो की परंतु आता मी जर आलोय ना तर मी पूर्ण तयारीने आलोय, आता मी मागे नाही हटणार, घरातून बाहेर पडलोय, गावातून नाही. आणि आता इथून पुढे फक्त आणि फक्त माझं लक्ष प्रगतीकडेच असणार आहे गावाच्या, आणि म्हणूनच मी माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक योजना घेऊन आलोय. तेव्हा मात्र आता जेव्हा ऋषिकेश ती फाईल देत असतो तेव्हा मात्र ती फाईल सयाजीराव हातातून घेतो आणि म्हणतो की तुझ्या या योजनेची आम्हाला गरज नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश आता मात्र सयाजीरावच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की हे तुम्ही का ठरवताय, माझ्या शेतकरी बांधवांना ठरू दे की काय करायचं की काय नाही करायचं ते. ऋषिकेश म्हणत असतो की भावांनो, याच्याकडे लक्ष देऊ नका, मी सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. भावांनो, तुमच्यासाठी मी एक योजना घेऊन आलोय, त्या योजनेमध्ये ना कोणाला कमिशन द्यायचं ना कोणाकडून घ्यायचं. हे बघा, आपणच आपण आपले मालक असू आणि आपणच आपले नोकर, सगळं आपलं आपणच करायचं. सगळ्यांना खूप फायदा होईल या योजनेचा आणि कुठं कुठं फायदा होणार आहे हे सगळं नमूद केलंय मी या योजनेमध्ये. मग ऋषिकेश म्हणत असतो की तुम्ही एकदा वाचून बघा, असं म्हणतच आता प्रत्येक गोष्ट त्या पेपरमध्ये लिहिलेली असते. असे सगळे पेपर ऋषिकेश वाटत असतो. ऋषिकेश म्हणतो हे बघा, तुम्ही कोणाच्याही नादी न लागता तुम्ही जर हे लक्षात घेऊन जर माझ्याबरोबर आला तर सगळ्यांचाच फायदा होईल, तेव्हा एकदा काळजीपूर्वक योजना वाचून घ्या. सयाजीराव म्हणत असतो की अरे याच्या नादी काय लागताय तुम्ही, अरे मागच्या वेळेला तुम्हाला हेच सांगून पाण्यात बुडवलं होतं त्यांनी, तो स्वतः आता गळक्या कौलाखाली राहतोय आणि तू गावाला बंगल्याचं सपन दाखवतो. वा रे वा, फालतू योजना ही, ठेवून दे इथं. शेतकरी मात्र म्हणत असतात, त्यातला एक शेतकरी म्हणतो की इतकी छान योजना आहे की अंमलात येईल ना. ऋषिकेश म्हणतो की सचिन भाऊ विश्वास ठेवा माझ्यावरती, ही योजना नक्की काम करेल, या योजनेच्या मार्फत आपण आपल्या शेतीचं सोनं करूया. सयाजीराव मात्र आता मध्ये आडवं बोट घालत असतो आणि म्हणत असतो की अरे शेती, कोणती शेती, तुझ्याकडे मूठभर तरी शेती आहे का? तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की या गावात पहिली विहीर मीच मिळवून दिली होती, आहे का लक्षात? आणि शेती काय म्हणता शेती, मूठभर शेती नसली ना या मुठीमध्ये खूप जोर आहे सयाजीराव, शेतकऱ्यांचंच रक्त आहे माझ्या अंगात, याच मुठीने कुदळीने पाणी शोधलं होतं गावात, याच मुठीने गावात पहिल्यांदा विहीर मिळवून दिली होती मी, लक्षात आहे ना? ऋषिकेश आता सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो, म्हणतो की ज्यांना माझं मत पटतंय ते माझ्यासोबत या आणि ज्यांना इथे राहायचंय यांच्या मताला ज्यांचं समर्थन आहे ते इथेच थांबा, असं म्हणतच आता ऋषिकेश बाहेर निघून गेलेला असतो. सयाजीराव म्हणतो की तो ऋषिकेश गेलाय बाहेर, त्याच्या हातात नाही काही राहिलं, त्यालाच बेदखल केलंय, काय भंगार योजना आणली त्यांनी. तेव्हा मात्र शेतकरी म्हणतात की अहो इतकी चांगली योजना आहे, कमिशन मुक्त व्यापार होणार आहे, कमिशन माफ म्हणजे आपलाच फायदा, हो आपला माल बाजारामध्ये विकला जाणार आणि आपल्यालाच पैसा मिळणार. तेव्हा मात्र सयाजीला लय राग येतो, म्हणतो की ए गप्प बस, त्या भुसनाळ्याच्या नादी लागून येड्यासारखं वागू नका, मी सांगतोय तेवढंच ऐका.
माझ्यामुळे तुमचा एकदा फायदा झालाय ना व? तेव्हा मात्र एक शेतकरी म्हणतो की अहो बरोबर आहे, आणि आता परत होणार याची काय शाश्वती तुमच्याकडं? तेव्हा दुसरा शेतकरी म्हणतो, होय की, ऋषिकेश दादा म्हणताय म्हणजे या योजनेमध्ये खरंच काहीतरी चांगलं असेल, अहो त्याला यातलं सगळं कळतंय. मात्र पंचायत समितीचा जो अध्यक्ष असतो तो म्हणत असतो की अहो परंतु सयाजीराव जे म्हणताय ते पण बरोबरच आहे की मला वाटतं. तेव्हा मात्र एक शेतकरी म्हणतो, अहो बघा, विनामूल्य विनामूल्य मध्यस्थी, आणि आता ते खूप जास्त त्या योजनेचं कौतुक करत असतात. तेव्हा मात्र आता तो व्यक्ती जो आहे तो सयाजीरावच्या बाजूने असतो, तो समजून सांगायचा प्रयत्न करत असतो शेतकऱ्यांना. तेव्हा मात्र एका शेतकऱ्याला डाऊट येतो, तो म्हणतो तुमचंच काहीतरी साटलोट आहे, मला मंजूर आहे, चला रे, असं म्हणत सगळे शेतकरी आता ऋषिकेशकडे निघून गेलेले असतात. तेव्हा मात्र जेव्हा सगळे शेतकरी ऋषिकेशकडे आलेले असतात तेव्हा ऋषिकेश म्हणतो की तुम्हाला पटलंय ना सगळं, तुम्ही त्यांच्या विरोधात जाताय तेव्हा तुम्हाला त्यांची भीती तर नाही ना? तेव्हा मात्र शेतकरी म्हणतात की ऋषिकेश राव, आम्ही तुमच्याच बाजूने आहोत दादा, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी राहू, तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्याला कोण घाबरतंय, त्याचे विचार आम्हाला नाही पटत, तुमचे विचार मात्र पटता. पहिल्यांदा त्याच्या विरोधात बोलणं आम्हाला शक्य नव्हतं, परंतु तुम्ही आलायत, आता आम्ही कोणालाही घाबरत नाही, चला रे सगळे आता आपण ऋषिकेश रावांना साथ देऊया, असं म्हणतच आता ऋषिकेशच्या हातात हात देतात सर्व. आणि आता मात्र त्यांनी युद्धाचे शंख फुकलेले असतात, युद्धाचे शंख फुंकलेले असतात. अशा प्रकारे आता ऋषिकेशने सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या बाजूने केलेलं असतं आणि त्याचा बिझनेस आता तो खूप मोठ्या पद्धतीने वाढवणार असतो. सगळे शेतकरी आता ऋषिकेशच्या बाजूने आल्यामुळे सयाजीरावला मात्र प्रचंड टेन्शन आलेलं असतं. त्यामुळे सयाजीरावला आता करामत सुचते, आता काहीतरी करायला हवं, नाहीतर हा ऋषिकेश आपल्याला जगू देणार नाही या गोष्टीची शंका आता मात्र सयाजीरावला असते. त्यामुळे सयाजीराव या गोष्टीची पूर्ण काळजी घेणार असतो की काही करून मला आता या ऋषिकेश रणदिवेची वाटच लावावी लागणार. त्यामुळे आता त्याने एक षडयंत्र रचलेलं असतं की ऋषिकेशला आता या योजनेमध्ये सफलच होऊ द्यायचं नाही, कोणत्याच मार्केटमध्ये त्याचा माल विकला गेला नाही पाहिजे, याच्यासाठी त्यांनी आता गुंड पाठवलेले असतात. आणि जेव्हा आता शेतकरी आणि ऋषिकेश हे माल विकण्यासाठी मार्केटमध्ये जाणार असतात तेव्हा मात्र त्यांच्या मार्केटमध्ये त्यांची नासाडी करणार असतात त्यांचे गुंड, आणि मात्र त्यांचा माल सगळा वाया घालवणार असतात. तरी देखील ऋषिकेश त्यावेळेस मध्ये येऊन आता मात्र त्या गुंडांची चांगलीच धुलाई करणार असतो आणि सयाजीरावला आता मात्र तो गळ्यामध्ये दोरखंड बांधून आता मात्र सर्वांसमोर फिरवणार असतो, त्याच्या तोंडाला काळं फासणार असतो आणि मग आता मात्र सर्वांसमोर सयाजीरावची चांगलीच तो बेइज्जती करणार असतो आणि सयाजीरावला चांगलाच धडा शिकवणार असतो. मित्रांनो, अशा प्रकारचा ट्विस्ट तुम्हाला आता पुढे बघायला मिळणार आहे. आता नेमकं पुढे काय होतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा पार्ट 2 आपण लवकरच तो देखील पार्ट या चॅनलवरती अपलोड करूया. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.